नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार खोंड खिल्लार बैलांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंडांच्या बैलांच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार खोंड खिल्लार बैलांसोबतच खिल्लार गाई, HF गाई, HF पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस बाजार सर्व काही एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, एक वेळा अवश्य या बाजाराला भेट द्या. कुठलं खोंड आहे बाबा आपलं? कुठलं खोंड आहे?
ही काय सगळी कोंड आमचीच आहेत.
या इकडे या. काय म्हणता मग किंमत त्याची? किंमत काय म्हणताय?
65,000 रुपये.
65. दाताला कसं आहे?
दाता सहा दात आहे.
सातच झालेलं आहे. याला याचा वापर कुठे केलेला आहे? शेती कामाला चांगला आहे वापरायचा.
शेती कामाला.
स्वभाव कसा आहे बैलाचा?
स्वभाव चांगला आहे.
चांगला आहे. या वासराचं काय सांगताय?
त्याचं 16,000 रुपये.
बरं, किती महिन्याचं वासरू आहे?
हे आत्ता 12-13 महिन्याचं आहे.
बरं, पलीकडचं वासरू?
त्याचं 25.
बरं, याचं किती वय आहे?
त्याचं 1 वर्षाचं आहे.
1 वर्ष वय आहे.
हां.
अजून किती आणलेत?
ही काय हे दोन आपलीच आहेत.
बरं, पलीकडच्या कायच काय सांगताय?
त्याचं 30,000 रुपये.
30,000.
हां.
किती वयाचं आहे?
ते दोन दात झालं आता.
2 दात झालेलं आहे.
हां.
बरं, याचं काय सांगताय?
त्याचं 30च.
30,000 रुपये.
हां, हे दोन दात आहे.
2 दात झाले आहे.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहुल वाघमोडे. मोबाईल नंबर नाही नाही 9697303232.
गाव?
शेळगाव, इंदापूर.
शेळगाव, इंदापूर तालुका.
हां.
काय सांगतो वासराची किंमत?
किंमत 30,000.
30,000 रुपये.
हा.
किती महिन्याचं वासरू आहे?
8-9 महिन्याचा आहे.
9 महिने वयाचं आहे.
हा.
गाव?
गाव आणि चिंचाळे.
मोबाईल नंबर सांगा.
8459591071.
शेवट काय होईल याची किंमत?
द्यायची होईल की 20,000.
बरं. मामा काय म्हणतो वासराची किंमत?
हा.
वासरू आपला आहे का?
होय.
किती म्हणता किंमत?
32.
32. किती महिन्याचं वासरू आहे?
10 महिन्याचा.
10 महिने वयाचं आहे. एकच आणलं आहे का? मामा काय सांगता किंमत?
27.
27. किती महिन्याचं आहे? 9 महिने. एकच आणलं आहे का? ते पण आपल्या पलीकडचं. त्याचं काय सांगताय?
तेच 20,000.
20,000 रुपये. याचं वय किती आहे?
ती लय 4-5 महिने, 5 महिन्याचा.
4 ते 5 महिने वय आहे.
व्यापारी फेमस होतील भाई.
काय म्हणतो किंमत बाय?
त्याची 35,000 रुपये.
35,000. दात लावलाय का?
आदत आहे.
आदत आहे. किती महिन्याचा आहे?
आहे 2 वर्षाचं.
2 वर्ष वयाचा आहे. बरं, ह्या कोणाला काय सांगतोय?
ती आपण ते दुसऱ्याचं आहे.
एवढ्या का आणलंय का?
हा, एकच आणलं आपण.
काय म्हणता वासराची किंमत?
35,000.
दाताला दुसरा आहे.
दुसरा आहे. हां.
बरं, ह्याची काय म्हणताय?
त्याची 20,000 सांगतोय.
किती महिन्याचं आहे?
ते 10 महिन्याचा आहे.
पलीकडचं ते किती महिन्याचं आहे?
25. ते वर्षाचा आहे.
बरं, बारका
7 महिन्याचा आहे ते.
याची काय म्हणता किंमत?
त्याची 20,000 सांगतोय ते बी.
ते आपलंच आहे का?
नाही, ते नाही आपलं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
खंडू देशमुख.
मोबाईल
7620827675.
गाव?
मूल्यम.
बरं, प्रत्येक रविवार बाजार तुम्ही असता?
हो, प्रत्येक रविवारी.
काय म्हणता वासराची किंमत?
45,000 रुपये.
किती वयाचं वासूर आहे?
वासरू आहे की 11 महिन्याचा आहे.
11 महिन्याचं आहे. स्वभावाला कसा आहे?
हां, चांगला आहे, शांत आहे, शांत आहे, शांत आहे.
स्वभावाला कसा आहे? शांत स्वभावाचा आहे. गाव कोणतं?
म्हसवड.
म्हसवड. आपला आहे वासूर.
हां, बोला.
काय म्हणता वासराची किंमत?
40,000 रुपये.
बरं, किती महिन्याचं वासूर आहे?
वासरू 6 महिन्याचं आहे.
6 महिने वयाचं वासूर आहे.
हां,
याचा पुढे वापर काय करतो? वळू म्हणून करू शकतो का कसा?
हे दोन्ही दोन्ही बाजूनं चालतंय, शर्यतीला चालतंय, वळू म्हणून चालतंय वासरू.
बर बरं, शर्यतीला तुम्ही चालू केलंय?
हां,
शर्यतीला तुम्ही वापर चालू केला याचा शिकवायला?
शिकवायला अजून बच्चा आहे ना, अजून 4 महिन्यानंतर शिकवून चालू असते त्याचं.
ठीक आहे, मग म्हणजे पुढं बरं, पुढे गेल्यानंतर हा शर्यतीला चांगला निघेल.
हा, चांगलं निघेल वासरू. सगळं जागच्या जागेवर ना, कांबळ नाही, फाउंडेशन चांगलं आहे वासरा, छाती आहे वासराला, घट्ट अंगाचं आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अंकुश तात्या वाघमोडे, 9970171022. आपला व्यापार आहे.
काय म्हणता जोडीची किंमत?
जोडीची किंमत 95,000.
95,000. हा समोर बैल तर कसा आहे?
हा, साधाच आहे.
6 दात आहे. आणि हा पण 6 दात आहे.
हा, साधाच आहे. हा, शेती कामाला जोडून झोपून देणार काय?
शेती कामाला बैल कसे आहेत? दोन्ही पण बैल चांगले, स्वभाव शांत आहे एकदम.
हा,
तो पलीकडे बैल का सांगताय?
त्याचं 55,000 रुपये.
55,000. दाताला कसा आहे?
हा, कडदात आहे म्हणलेत ना कुठं पण.
दाताला करतात करतोय.
काय म्हणता जोडीची? 1,10,000. बैल दाताला कसे आहेत? दोन्ही कडत करतात. शेती कामाला कसे आहेत काय? चांगले आहेत.
इकडे की
असं आपले काय? काय म्हणता बैलाची किंमत?
बायला गेलं तर 1 लाख सांगतो.
1 लाख रुपये. दाताला कसा आहे?
काय ते
साधा ते आहे. त्याचा वापर कुठे केलेला आहे?
रेसला.
बैलगाडी शर्यती वापरलेला आहे.
हा, एक नंबर आहे म्हणा, पण आता ही पैसे तारांबळ असल्यामुळे काय.
कसा आहे शर्यतीला काय? अडचणीमुळे विकताय तुम्ही.
हा,
तर काय अपेक्षा शेवट कितीपर्यंत आला पाहिजे किंमत याला?
9-1 हजार रुपये तर आले पाहिजे.
90 पण आलं पाहिजे.
बघा की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9022691033, मागरा निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
गाव? काय म्हणता किंमत?
ही 45,000 रुपये.
किती?
45,000.
45,000 रुपये.
हां,
किती महिने वासूर आहे?
हे वर्षाचा आहे.
आजच वासूर आहे.
आदत.
याचा वापर कुठे केलेला आहे का?
नाही अजून गाडीला छकड्याला एकदा दोनदा झोपलेला.
बरं, बाकी काय वापर केला नाही कुठं?
दुसरं काय नाही. 45,000.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Vikas Shivaji Kolekar, Arewadi.
Mobile.
Mobile number 9096809102. म्हणा की.
हा, मग जोड आपले का? काय म्हणता जोडीचं?
1.10.
1,10,000 रुपये. बैल दाताला कसे आहेत?
जुळले.
दोन्ही बैल जुळलेले आहेत. शेती कामाला कसे आहेत?
चांगले.
चांगले शेती कामाला, स्वभाव शांत एकदम.
हो.
गाव कोणतं आपलं?
टेंभुर्णी एक वर्ष आहेर गाव आहे.
बर. जोड मागचे आपले मामा. काय म्हणता जोडीचं?
जोडीचे 1.10.
1,10,000 रुपये. बैल दाताला कसे आहेत?
संपले दादा त्याला.
दोन्ही संपलेले आहेत. शेती कामाला कसे आहेत काय?
चांगले आहेत, चांगले आहेत, चांगले.
चांगले आहेत, स्वभाव शांत एकदम.
हो हो, अगदी शांत, गरीब सगळी काय.
बरं, आपलं आहे काय?
हा,
हे कोणाचं आहे? आपलंच आहे का?
हे नाही आपला, नाही ते दुसऱ्याचं आहे. ही आपली पाच आहे.
पुढचे आपलेच आहेत का?
हा, आपलीच आहे त्याला.
या इकडे. या जोडीच काय सांगताय?
हे 21 सांगतो जोडीचं.
1,20,000 रुपये. दाताला कसे आहेत?
संपलेले आहे दाताला, बडा बैल आहे ते.
दोन्ही बडाव बैल आहेत, दोन्ही पण संपलेले आहेत.
हो हो हो, दोन्ही पण संपलेले.
तो शेवटचा पलीकडचा?
शेवटचा बी संपलेलाच आहे.
बरं, त्याचे काय म्हणताय?
त्याचं 35 सांगायचं.
35,000 रुपये.
हां.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रमेश विठ्ठल भिंगारदेवे, गाव काळगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
Mobile number.
9822416521.
जोडीचं
जोडी 50.
50,000 रुपये. किती महिन्याची वासर आहेत?
12-13 महिने.
10 ते 12 महिने वय यांचं.
हो.
एकच जोड आणलेलं आहे.
हां,
गाव कोणतं आपलं?
इथलंच आहे.
सांगोला.
सांगू.
1.5 लाख रुपये जोडी. बैल दाताला कसे आहेत? दोन्ही जोडले आहेत. शेती कामाला कसे आहेत? एक नंबर कामाला आहेत. मग वासरू कोणाचं आहे? वासरू आपलं आहे का? काय म्हणता वासराची किंमत?
वासराची किंमत 35.
35,000 रुपये. किती महिन्याचं आहे?
6 महिन्याचा.
6 महिने. हे आपली आहेत बाकीची. ह्याचं काय म्हणताय? 75,000. हे किती महिन्याचं आहे? 10 महिने. आणि तो पांढरा पलीकडचा 1.5 लाख. या इकडे इकडे. काय म्हणतात? 1.5 लाख रुपये किंमत. काय वैशिष्ट्य एवढ्या खोंडाचं या?
हां,
एवढं काय वैशिष्ट्य, एवढी किंमत जास्त 1.5 लाख रुपये?
कोंड चांगला आहे, जातीचा आहे कोंड.
बरं, किती महिन्याचं आहे?
खोंड असेल 1.25 वर्षाचा.
6 वर्ष वयाचं आहे. गाव कोणतं?
अकोला.
अकोला. मामा काय म्हणता किंमत वस्त्राची?
किंमत सांगतोय 27.
27,000 रुपये. किती महिन्याचं वासूर आहे?
7 महिने.
7 महिने वयाचं वासूर आहे. गाव?
गाव असो अकोला.
बरं, एवढे एकच आणले का?
एकच आणले.
वासर आपलेच भैया. किती आणलेत?
चार आणले.
6 किमती या. समोर वासराचं काय म्हणताय? समोरची वासराची बारक्या 55,000 रुपये किंमत सांगताय. किती महिन्याचं वासूर आहे?
5 महिन्याचा वासरू.
5 महिने वय. बरं, समोरची काय सांगताय?
त्याचे 45 सांग.
45. किती महिन्याचं आहे?
ही वर्षाचा.
1 वर्ष वयाचं आहे.
हा.
बरं, या वासराचं काय सांगताय?
त्याचं 65 सांग.
65,000 रुपये.
हा.
याचं वय किती असेल?
ह्याचं वर्षाचंच आहे.
बरं, ते बापालाच आहे आपल्याकडं. खोंडाचं काय सांगताय?
त्याची लाख रुपये सांग.
दाताला आदत आहे, दात लावलेलं नाही अजून.
आदत आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव पांडुरंग साळुंके, मोबाईल नंबर 9860046019.